नमस्कार मित्रांनो, आज आपण आजचे हरभरा बाजारभाव पाहणार आहोत. जर तुम्हाला वाचण्याची आवड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हरभरा बाजारभाव वाचू शकता. बाजार समिती परतूर जात आहे लोकल, आवक झाली त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एकोणचाळीस रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लोकल, आवक झाली साडेतीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल, आवक झाली चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल, आवक झाली पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक झाली आठशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक झाली एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चोपडा जात आहे काबुली, आवक झाली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे काबुली, आवक झाली एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चोपडा जात आहे चाफा, आवक झाली चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ड, आवक झाली चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे बोल्ड, आवक झाली सात क्विंटलची, दर आहे दहा हजार रुपये. बाजार समिती कारंजा, आवक झाली चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. बाजार समिती हिंगोली, आवक झाली दीडशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, आज असे दर मिळाले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.